नमस्कार मित्रांनो तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया मुलांवर योग्य संस्कार कशा प्रकारे करावे लहान मूल म्हणजे मातीचा गोळा आकार द्यावा तसा घडते बाळपणात मुलांना कोणत्या सवयी आपण लावतो त्यावरून त्याचे व्यक्तिमत्व घडत असते म्हणून लहान मुलांना योग्य वळण छान सवयी लागल्या पाहिजेत ही जबाबदारी सर्वस्वी पालकांची व आई वडिलांची असते हे जग खूप संघर्षाने भरले आहे आयुष्यामध्ये खूप ओढाताण आहे याची मुलांना जड लागू नये म्हणून किंवा या संघर्षाशी लढण्यासाठी ताकद मिळावी म्हणून लहानपणापासूनच त्यांच्या योग्य ते संस्कार योग्य ते शिकवण देत गेले तर त्यांनाही योग्य व्यक्ती कसे घडावे याचे ज्ञान मिळेल मुलांची फक्त शैक्षणिक प्रगती न पाहता मुलांची मानसिक व शारीरिक योग्य ती देखरेख करणे खूप गरजेचे आहे आणि ही जबाबदारी पूर्णपणे पालकांचीच आहे नंबर एक मुलांना कौटुंबिक वातावरण अतिशय आवश्यक आहे सर्व कुटुंबाबरोबर रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावा एकत्र जेवल्याने जेवणाची चव वाढते त्याचबरोबर मुलांना आपल्या कुटुंबातील सदस्यांविषयी सर्व माहिती राहते त्याचबरोबर आपुलकी प्रेम वाढते त्याचबरोबर दिवसभराचे सर्वांचे रुटीन वेगळे असते रात्री जेवणाच्या कारणाने मुलं सर्व सदस्यांच्या संपर्कात येऊन मुलांना कौटुंबिक जिव्हाळा लागतो टीप नंबर दोन पालकांच्या वर अनेक जबाबदाऱ्या असतात त्यामुळे त्यांची चिडचिड होऊन शकते पण मुलांच्यावर योग्य संस्कार होण्यासाठी घरात मुलांसमोर आदळ आपट भांडणे करू नका घरात जर सतत भांडणं वादविवाद असतील तर मुलांच्या मानसिकतेवर चुकीचा परिणाम होतो त्यामुळे मुलं डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात मुलांची मानसिकता सांभाळणे अतिशय गरजेचे असते त्यामुळे मुलांसमोर कधीही भांडण वादविवाद करू नका टीप नंबर तीन मुलांसोबत कधीही इतरांची निंदा किंवा कोणालाच कटू शब्दात नाव ठेवू नये किंवा बाहेरच्या लोकांचे सतत विषय घरासमोर काढून वाईट साईड बोलू नये कारण पालक जसे वागतात जसे बोलतात ते मुलं पाहत असतात आणि तसेच वागण्याचा प्रयत्न करत असतात म्हणून नेहमी आपणच आपले वागणे आदरणीय सौम्य बोलणे आणि पॉझिटिव्ह बोलणे असावे त्यामुळे मुले देखील नेहमीच आपल्यासारखे बोलण्याचा प्रयत्न करतील मुलांना शिस्त लावणे गरजेचे आहे पण सतत त्या मुलाला अपमान होईल असे बोलणे किंवा त्याचे मन दुखवेल असे बोलणे पूर्णपणे चुकीचे आहे मुलांना अपमानास्पद बोलू नका मूल तुम्हाला टाळणे चालू करेल टिप नंबर चार आपण मुलाने अभ्यास करावा किंवा जास्त हुशार बनवून जास्त मार्क्स आणावे म्हणून सतत टॉर्चर करत असतो इतरांशी तुलना करून आपण त्याला कमी लेखत असतो तर हे पूर्णपणे चुकीचे आहे आपल्या मुलावर आपणच विश्वास ठेवला तर त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आपण जर सतत कमी लेखत असतो तर हे पूर्णपणे चुकीचे आहे आपल्या मुलावर आपणच विश्वास ठेवला तर त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आपण जर सतत त्याला आपणास पण बोलायला लागलो किंवा सतत त्याच्या चुका काढत असू तर तो एक ना एक दिवस पालकांच्या बोलण्याला कंटाळून जाईल व ते बोलणे इग्नोर करून त्याला जसे वागायचे आहे तसेच तो वागायला सुरू करेल त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या मुलांनी आपले ऐकावे नेहमी किरकिर करू नये ज्या वेळेला गरज आहे या वेळेला शिस्त लागण्याची गरज आहे त्याच वेळेला बोला तेही मोजक्या शब्दात बोला टीप नंबर पाच चांगले शिक्षण घेऊन खूप प्रगती करणे जितके गरजेचे आहे तितकेच एक चांगले व्यक्तिमत्व असणे किंवा एक चांगली व्यक्ती म्हणून माणूस म्हणून आपले मूल निर्माण होणे अतिशय गरजेचे आहे म्हणून रोज एक चांगले काम करण्याची सवय लावा त्याबद्दल दररोज घरात मुलांसमक्ष चर्चा करा कोणते चांगले काम केले तर काय होईल याबाबत मुलांना समजावून सांगा गरजूंना मदत करण्याची सवय मुलांना लावा द्या दया प्रेम आपुलकी माया याविषयी मुलांचे सतत महत्त्वपूर्ण चर्चा करा टीप नंबर सहा मुलांना आई वडिलांकडून त्याचा मुलाचा त्यांच्या मुलाचा वेळ त्या मुला हवा असतो मुलांच्या समोर सतत मोबाईलचा वापर करू नका कामापुरता आणि गरजेपुरता वापर करा, वो इतर सोबत चोटी -चोटी खेल वो करा। व इतर वेळेला मुलांसोबत वेळ घालवा त्यांच्याशी छोटी छोटी खेळ खेळा किंवा त्यांच्या मनातील भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करा त्यांना काय वाटतं त्यांना आपल्याशी काय बोलायचं आहे याची जाणीव करून घ्या रोज एक ठराविक वेळ मुलांसाठी काढावा व त्या वेळेमध्ये दिवसभर त्याने काय केले त्याला कोणत्या गोष्टीची वा गोष्टीचं वाईट वाटलं व कोणत्या गोष्टी चांगल्या ज्यामुळे तो आनंदी झाला या गोष्टी त्याच्याकडून ऐका यामुळे मुलांना त्यांच्या बाबतीत जे काही घडत आहे ते तुम्हाला सांगायची सवय लागेल व तो तुमच्यापासून काहीही लपवून ठेवणार नाही एकंदरीत मुलांची आई वडील नाही तर मित्रांसारखे राहा टीप नंबर सात मुलाने चूक केल्यास त्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगा व माफ करा त्याने चांगले काम केले असेल तर त्याचे तोंड भरून कौतुक करा मुलाने चूक केली म्हणून त्याला आपण सतत शिक्षा देत राहिलो तर त्याचा आत्मविश्वास कमी होईल त्यामुळे पुन्हा अशी चूक करू नये किंवा त्या चुकीमुळे तुझे काय नुकसान होईल हे त्याला समजावून त्याचबरोबर त्यांनी एखादे चांगले काम केले असेल तर असू दे म्हणून सोडू सोडून द्या नका तर त्याचे आव आवर्जून कौतुक करा मुलांना दुसऱ्यांसमोर कधीही नावे ठेवू नका मुलांचे अवगुण कधीही कोणाला सांगू नका कारण मुलं तुम्ही जे बोलता ते सर्व ऐकत असता मुलांना जास्त लाड करू नक चढवू लढवू देखील नका, नका। पण त्यांचा चांगला गुणांना आवर्जून द्या यामुळे मूल नेहमी पॉझिटिव्ह विचार करायला लागेल टीप नंबर आठ आईसाठी व आजी आजोबांसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे वडीलधाऱ्या लोकांचा आदर करायला मुलांना शिकवावे वडीलधाऱ्या लोकांची सेवा करायला शिकवावी घरामध्ये वडीलधार लोक असण्याचे महत्त्व सांगावे वडीलधाऱ्या लोकांच्या संपर्कात मुलांना जास्त वेळ ठेवावे यामुळे मुलांच्यावर चांगले संस्कार होतात कारण जुन्या पिढीतील लोक हे अनुभवाने पुढे आलेले असतात त्यामुळे हे लोक पूर्वीच्या काळातील बऱ्याच गोष्टी सांगून मुलांना या काळातील वागण्याची पद्धत शिकवत असतात टीप नंबर नऊ मुले ही आपल्या भविष्याची सोय नाहीत म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका आपली स्वप्न मुलांवर लाजू नका लादू नका किंवा जास्तीच्या अपेक्षा मुलांकडून ठेवू नका तुमच्या जास्तीच्या अपेक्षांमुळे मुलं मनावर ताण घेऊ शकतात त्यांना त्यांचे बालपण जगू द्या त्यांना सतत तू हे कर तू ते कर असे सांगू नका हां आता पालक म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडत चला पण जास्त स्वप्न पाहू नका त्यांची आवड कशात आहे त्यांना काय करायचं आहे हे देखील जाणून घ्या आणि चांगलं काय वाईट काय हे त्यांना समजावून मगच पुढे जरा मुलांचे मन सांभाळा टीप नंबर दहा मुलांसमोर कुठलंही व्यसन करू नका घरामध्ये वडील एखाद्या नशेचे व्यसन करत असतील तर मुलं देखील पाहत मुला ते पाहत असतात तुमच्या संगतीत मुलं राहत असतात त्यामुळे मुलांना अशीच सवय लागू शकते टीप नंबर अकरा कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या मूल कितीही लहान असेल तरी मुलांना पुस्तके ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान देणे अतिशय गरजेचे आहे त्यामुळे मुलांसमोर एखादा हिशोब करताना चला त्यांनाही मोजक्या पैशांचा हिशोब करण्यास सांगावे एखादी गोष्ट खरेदी करत असताना मुलांना सोबत न्यावे व ती कशी खरेदी करावी याची ओळख करून द्यावी किंवा एखादी गोष्ट किती किमतीची आहेत आणि किती किमतीला खरेदी करावे याची ओळख करून द्यावी यामुळे मुलं हुशार बनतात त्यांना लहानपणापासूनच बाहेरच्या ज जगाची ओळख होऊ लागते टीप नंबर बारा आपण मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत या घरात चर्चा करा योग्य ती शिस्त लावा पण मुलांचे छंद आवर्जून त्यांना पूर्ण करूयात काही मुलांना खेळायला आवडतं काही मुलांना वाचायला काही मुलांना चित्र काढायला तर काही मुलांना वेगवेगळे छंद असू शकतात तर लहानपणातच त्यांचे छंद हे उजळून निघत असतात आणि त्यांच्या मोठ्यापणी जिवंत राहत असतात म्हणून लहानपण दडपता त्यांचे छंद आवर्जून त्यांना जपू दे या छंदातूनच मुलांची शारीरिक आणि मानसिक वाढ होत असते उदाहरणार्थ मुलांना जर सायकल चालवण्यापासून आपण अडवले तर त्यांची उंची किंवा शरीराची योग्य ती वाढ होणार नाही टीप नंबर तेरा आपल्या मुलांच्या गरजा समजून घ्या सतत तुला हे कशाला हवं आहे तुला ते कशाला हवं आहे असे बोलू नका कारण मुलांना ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या देणं आवश्यक आहे हा जास्तीचा खर्च योग्य नाही हे छान शब्दात मुलांना आपण समजावून सांगू शकतो पण ज्या गोष्टी खरं असताना आवश्यक आहे त्या गोष्टीशिवाय त्यांचे शिक्षण किंवा त्यांचे बालपण अपूर्ण आहे त्या गोष्टी त्यांना घेऊन देणे आवश्यक आहे टीप नंबर चौदा लहान मुलांना एक सवय असते एखादी गोष्ट पाहिली की त्याच्यावर कित्येक प्रश्न तयार करायचे आणि पालकांना विचारायचे हे असं का आहे आणि ते तसं का आहे तर या प्रश्नांची उत्तरं देणं मुलांशी नातं घट्ट होण्याचा त्यांची प्रश्ने टाळू नका जमेल तेवढे मुलांशी संवाद साधला पाहिजे या प्रश्नांमुळेच मुलांच्या बुद्धीची कुवत वाढत असते व त्यांना नवनवीन गोष्टी शिकवण्याची आवड निर्माण होत असते किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये चांगलं काय वाईट काय शोधण्याची सवय लागते आणि या त्यांच्या सवयीमुळे त्यांच्यामधील प्रगती होऊ शकते टीप नंबर पंधरा श्रद्धा व अंधश्रद्धा यांतील फरक मुलांना समजावून सांगा परमेश्वरावर श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी घरामध्ये रोज परमेश्वराचे नामस्मरण अवश्य करावे आणि मुलांना देखील करायला लावावे रोज सकाळी आपण देवाची गाणी ऐकायचे यामुळे मुलांना देखील आपल्या देवी देवतांची आवड निर्माण होईल परमेश्वराची भक्ती करणे म्हणजे मनाची शांतता आणि परमेश्वरावर श्रद्धा असणे चांगलेच आहे पण अंधश्रद्धा काय असते हे मुलांना आवर्जून सांगा आणि त्यापासून लांब राहण्याचा सल्ला द्या टीप नंबर सोळा मुलांना लहानपणीच मोबाईल खेळणे म्हणून देऊ नये टी व्ही लॅपटॉप इत्यादीची सवय लावू नये जेवढे होईल तेवढे लहान मुलांना मैदानी खेळ खेळण्यासाठी सांगावे कारण लहानपणातच मुलांची योग्य ती वाढ होत असते अधिकच्या काळामध्ये सर्व मुले मोबाईलमध्ये अडकले आहेत जास्त प्रमाणात रील्स पाहून मुलांची बुद्धी कमकुवत होत आहे विसरण्याची सवय लागत आहे मोबाईलमुळेच मुलांचे खरे नुकसान होत आहे त्यामुळे पालकांनीच मोबाईलचा वापर कमी करावा आणि मुलांना मोबाईलपासून दूर ठेवावे टीप नंबर सतरा आयुष्यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहे की ज्यामध्ये आपल्याला पराभव येऊ शकतो त्यामुळे मुलांना लहानपणापासून लहान लहान पराभव स्वीकारण्याची सवय लावा आणि पराभव म्हणजे आयुष्य संपवणे नाही हे त्यांना छोट्या छोट्या गोष्टीतून समजावून सांगा तुमच्या आयुष्यात जे काही संघर्ष तुम्ही केले आहेत ते त्यांना योग्य शब्दात शब्दात समजवून सांगा कितीही संघर्ष आला तरी हार मानायची नाही हे मुलांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे जिंकण्यासाठी सुरुवात हरण्यापासूनच करावी लागते या गोष्टी मुलांना जाणीव करून द्या टीप नंबर अठरा मुलांची प्रत्येक मागणी सर्रासपणे पूर्ण करू नये त्यांना नकाराची सवय लावावी ज्या गोष्टी शिवाय त्यांच्या गरजा पूर्ण होत नाहीत त्या ते गोष्टी त्यांना द्या पण ज्या गोष्टी अनावश्यक मुलं मागत आहेत त्या गोष्टींना सरळ नकार द्यायला शिका कारण मुलांचे मुलांना बिघडवत असतात मुलांना गोष्टी मागण्याची सवय असते पण त्यांना वयानुसार त्या गोष्टी गरजेच्या नाही हे कळत अस नसतं त्यामुळे त्यांना त्या, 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 त्या गोष्टी नाही मिळणार हे गोड शब्दात समजावून सांगा म्हणजे मुलांना एखाद्या गोष्टीला नाही ऐकायला सवय होईल आपल्या मुलांना ने नेहमी आदराने बोलायला शिकावे समोरच्या व्यक्तीचा आदर करावा समोरच्या व्यक्तीशी प्रेमाने आपुलकीने वागावे आपले वागणे नेहमी आदरणीय असावे हे शिकवावे बाहेर गेल्यानंतर प्रत्येक शिस्तीचे पालन करावे आपल्यामुळे इतर लोकांना कोणताही त्रास होऊ नये हे शिकवावे आणि पालकांनी देखील अशीच वर्तणूक ठेवावी म्हणजे जास्त शिकवण्याची गरज पडणार नाही मुलं जे पाहतात ते स्वागत असतात टीप नंबर एकोणावीस काम आणि कुटुंब हे दोन वेगवेगळे असावे ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा पण घरी येताना पालक म्हणून घरी या ऑफिसमधील कामाचा ताण घरी येऊन मुलांवर काढू नये किंवा तेथील ताणाचा परिणाम चिडचिड करून काढू नये यामुळे मुलांना मानसिक त्रास होऊ शकतो त्याचबरोबर बाहेरच्या जगामध्ये कोणत्या प्रकारचे लोक आहेत ऑफिसमध्ये कोणते त्रास असतात हे अवघ्या शब्दात मुलांना सांगत चला कारण यामुळे मुलांना सगळ्याच गोष्टी सोप्या वाटणार नाहीत आयुष्यामध्ये संघर्ष आहे हे त्यांना माहीत होईल टिप नंबर वीस पालकांनी नेहमी सकारात्मक बोलावे विचार चांगले ठेवावे मुलांशीही नेहमी सकारात्मकच बोलावे कारण पालक जर नकारात्मक बोलत असतील तर मुलांवर चांगले परिणाम होणार नाहीत टीप नंबर एकवीस मुलांच्या समोर कधीही शिव्या किंवा शाप देऊ नये कठोर शब्द वापरू नये त्याचबरोबर मुलांनाही कधीही शिवी देऊ नये टीप नंबर बावीस काही पालकांना सवय असते स्वतःच्या कामाचा राग आला किंवा त्रास झाला तर मुलांना मारहाण करायची मुलांना मारणे अत्यंत चुकीचे आहे त्यामुळे मुले खोटे बोलायला लागतात प्रेमापोटीदेखील मारू नये टीप नंबर तेवीस तू जर हे केलंस तर मी सोडून जाईन तुला एकटे सोडून देईल असे मुलांशी कधीही बोलू नये मुलांना कोणतीही धमकी घालू नये यामुळे मुलांचे नाजूक मन कठोर होत जाते टीप नंबर चोवीस मुलांच्या हातून एखादी चूक झाली तर ती चूक पुन्हा करू नये अशी समज द्यावी व त्या चुकीला माफी द्यावी टीप नंबर पंचवीस यशस्वी लोकांसोबत घरात नेहमी चर्चा करावी जे लोक थोर व्यक्तिमत्व होऊन गेले त्यांच्याबद्दल मुलांना माहिती सांगावी किंवा आपले जे विचारवंत आहेत जे आदरणीय व्यक्तिमत्व आहेत त्यांच्याबद्दल आवर्जून माहिती सांगावी त्यांचा स संघर्ष सांगावा किंवा आपल्या देशभक्तांबद्दल माहिती सांगावी यामुळे मुला मुलांचे ज्ञान वाढते सव्वीस मुलांच्या प्रगती पुस्तकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा सत्तावीस समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांबाबत मुलांशी चर्चा करा हत्या आत्महत्या हिंसा इत्यादी कशा वाईट आहेत हे समजावून सांगा टीप नंबर अठ्ठावीस मुलांचे मित्र मैत्रिणी कोण आहेत त्यांच्याशी पण संवाद असू द्या रोज शाळेतून घरी आल्यानंतर त्यांच्याशी कोण कसे बोलले तो कोणाशी काय बोलला हे आवर्जून जाणून घ्यावा त्याच्या मित्रमैत्रिणी कशा आहेत त्यांचे गुण चांगले आहेत की वाईट हे देखील जाणून घ्यावे कारण संगतीचा परिणाम आपल्या मुलांवर होत असतो हे पालकाने लक्षात घेतले पाहिजे एकोणतीस मुलांच्या आहाराकडे विशेष लक्ष पुरवा आवश्यकतेनुसार तज्ज्ञांचा सल्ला घ्या लहानपणापासूनच मुलांना पोषक आहार देणे गरजेचे असते त्यामुळे मुले, मुले काय खातात काय नाही याकडे आवर्जून लक्ष द्या व त्यांना कडधान्य फळे पालेभाज्या खाण्याची सवय लावा तीस मुलांसाठी आई वडीलच हे प्रथम गुरु असतात आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा आईवडील जसे असतात त्यांची जशी वर्तणूक असते तशीच मुलं घडत असतात त्यामुळे मुलांवर चांगले संस्कार करण्यासाठी पालकांनी जागरूक होण्याची गरज आहे चला तर मोबाईल बाजूला ठेवा दिवसभर काम करा पण संध्याकाळी सकाळी थोडा वेळ मुलांसाठी आवर्जून काम काढा मुलांना समजून घेऊया तर मुलं हे जग आणि आपल्याला समजून घेतील विचार आवडले का कमेंटमध्ये हो किंवा नाहीमध्ये सांगायला विसरू नका धन्यवाद